नमस्कार, मी आप्पासाहेब मोहरकर, तुम्ही पाहताय लोकाशा टीव्ही. व्हिडिओचा आपला आजचा विषय असणार आहे बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या एक हजार तीनशे चौऱ्याण्णव गावापैकी सहाशे छप्पन्न गावामध्ये नसलेल्या स्मशानभूमीचा. होय, बीड जिल्ह्यामध्ये सहाशे छप्पन्न अशी गावं आहेत ज्या ठिकाणी स्मशानभूमीच नाही. तर ज्या स्मशानभूमी आहेत त्या ठिकाणी जे शेड उभा करण्यात आलेले आहेत त्या शेडची पत्रे उडालेली आहेत. या स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्यानं अनेक वेळा मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यासाठी नातेवाईकांना असेल, गावकऱ्यांना असेल, अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. काही दिवसापूर्वी अंबाजोगाईमध्ये एका लिंगायत समाजातील व्यक्तीचा मृत्यू होतो आणि त्यानंतर लिंगायत समाजाला अंबाजोगाईमध्ये स्मशानभूमीच नसल्यानं त्या व्यक्तीचे अंत्यसंस्कार कुठे करायचे असा प्रश्न नातेवाईकांना पडला. त्यामुळे त्यांनी थेट मृतदेह नगरपालिका कार्यालयासमोर आणून ठेवला. मित्रांनो, हा विषय फक्त एकटा अंबाजोगाईचा नाही, तर केज तालुक्यातल्या सोनेगाव या ठिकाणी मागासवर्गीय समाजातील एका महिलेचा मृत्यू होतो आणि त्या ठिकाणी मागासवर्गीय समाजासाठी अंत्यसंस्कार करायला स्मशानभूमीच नाही, म्हणून त्या महिलेचा मृतदेह हा तहसील कार्यालयासमोर आणून ठेवला जातो. केज तालुक्यातल्या सोनेगावमध्ये चार महिन्यामध्ये तिघा जणांचे मृत्यू होतात आणि या तिघा जणांच्याही अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीच नाही, म्हणून चार महिन्यामध्ये तीन वेळा हे मृतदेह तहसील कार्यालयासमोर आणून ठेवले जातात. एवढंच नाही तर गेवराई तालुक्यातल्या सुशीवडगाव येथे देखील स्मशानभूमी नसल्यानं मृतदेह थेट गेवराईच्या तहसील कार्यालयासमोर नातेवाईकांना आणून ठेवायला लागला. काही दिवसापूर्वी बीड तालुक्यातल्याच पालवणमध्ये एका मागासवर्गीय समाजातील व्यक्तीचा मृत्यू होतो. त्याचे अंत्यसंस्कार सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये करण्याचं ठरवलं जातं, मात्र गावातील काही लोक यासाठी विरोध करतात. दोन समाजामध्ये वाद होतो आणि हा वाद थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन थांबतो. गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये स्मशानभूमीचा हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी करून देखील स्मशानभूमीची कामं झालेली नाहीत. ज्या नादुरुस्त स्मशानभूमी आहेत त्यांची देखील दुरुस्ती झालेली नाही. एक वर्षापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी हे सगळे जे प्रस्ताव आहेत नवीन स्मशानभूमीचे हे जिल्हा नियोजन समितीकडे देण्याचं ठरवलं होतं. या सगळ्या स्मशानभूमीला जिल्हा नियोजन समितीकडून पैसे मिळणार होते, मात्र अद्यापही तसं झालेलं नाही. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यामध्ये ज्या गावामध्ये स्मशानभूमी नाहीत, ज्या ठिकाणी स्मशानभूमी नादुरुस्त आहेत त्या गावामध्ये अनेकदा मृत व्यक्तीचे अंत्यसंस्कार करण्यासाठी नातेवाईकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, तर गावकऱ्यांना देखील या सगळ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. परिणामी यामध्ये काय होतंय की ज्या गावामध्ये स्मशानभूमी नाही किंवा एखाद्या समाजातील व्यक्तीचा मृत्यू होतो त्या समाजासाठी त्या गावामध्ये स्मशानभूमी नाही, सार्वजनिक स्मशानभूमीमध्ये त्यांचे अंत्यसंस्कार करू दिले जात नाहीत, म्हणून संतप्त झालेले नातेवाईक थेट तो मृतदेह घेऊन न्यायपालिकेसमोर येतात, म्हणजे तहसील कार्यालयासमोर येतात किंवा नगरपालिकेसमोर येतात. आता अंबाजोगाईची जी ताजी घटना आहे की लिंगायत समाजातील त्या व्यक्तीचे अंत्यसंस्कार करण्यासाठी जमीन नव्हती, स्मशानभूमी नव्हती, त्यामुळे त्यांनी थेट हा मृतदेह नगरपालिका कार्यालयासमोर आणून ठेवला.
असे अनेक प्रकार दिवसेंदिवस बीडमध्ये घडत आहेत, बीड जिल्ह्यामध्ये घडत आहेत, अनेक गावामध्ये घडत आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसापासून हे सगळे प्रकार आता वाढताना पाहायला मिळतात, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि याच पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे नादुरुस्त स्मशानभूमी आहेत आणि ज्या ठिकाणी स्मशानभूमीच नाहीत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अंत्यसंस्कार करण्यासाठी अडचणी येत आहेत. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी या संदर्भात आंदोलनं केली, अनेकांनी स्मशानभूमी नव्यानं स्मशानभूमीची मागणी केली, नादुरुस्त असलेल्या स्मशानभूमी दुरुस्त करण्याची मागणी केली, मात्र त्याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे आणि ज्या नादुरुस्त स्मशानभूमी आहेत आणि ज्या ठिकाणी स्मशानभूमी नाही त्या ठिकाणच्या गावाला प्राधान्य देऊन त्या स्मशानभूमी नव्यानं उभारल्या पाहिजेत आणि दुरुस्तीचं काम देखील केलं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. तोपर्यंत तुम्ही आमच्या लोकाशा टीव्हीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.